आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील अल्पभूधारक ज्येष्ठ शेतकरी दावल ज्ञानदेव बेलदार यांच्या गट नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन मध्ये एका एकरावरती शेतकऱ्याने मोठ्या हिमतीने मका लागवड केली होती. निसर्गाचे अधूनमधून बदलणारे वातावरण, लागवडीसाठी केलेला भरमसाठ खर्च आणि त्यात अशा डुकरांमुळे उभ्या पिकाचे नुकसान होत असेल तर शेतकऱ्याने किती संकटाचा सामना करावा लागतो आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार जुनी शेमळी येथील शेतकऱ्यांनी एका एकरामध्ये मका लागवड करून कुटुंबाचा उदरनिर्वाह व कुटुंबाला हातभार लागेल या नियोजनावरच कांदा आणि मका पीक घेत असतात. त्यात निसर्गाची साथ योग्य मिळाली तर उत्पादन भरपूर मिळते, बाजारभाव योग्य असला तर कुटुंबाला आधार होतो. परंतु ना निसर्ग ना बाजारभाव, गावातील डुकरांमुळे उभ्या आठ ते दहा गुंठा मक्याचे या डुकरांनी नुकसान केल्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसानाबरोबर मानसिक देखील मनस्ताप या शेतकरी कुटुंबाला झाला. सदर शेतकऱ्याने गावातील पोलीस पाटील व ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या प्रकाराची माहिती देऊन संबंधित पोलीस पाटील अतुल शेलार व सरपंच सुवर्णा बच्छाव यांनी गावातील इतर शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून डुकरांचा बंदोबस्त करण्यासाठी सांगितले. आम्ही एक एकर मका लागवड केली असून रात्री पहाटे आम्ही पाणी भरून पीक जागवत आहोत, परंतु गावात सोडलेले डुकरं आमच्या शेतापासून जवळच कायमस्वरूपी वास्तव्यास असतात. या डुकरांमुळे माझे दहा गुंठे मक्याचे नुकसान झाले असून आमच्या या नुकसानाची भरपाई मिळावी अशी अपेक्षा जुनी शेमळी येथील शेतकरी ज्ञानेश्वर बेलदार यांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागोल.
मी ज्ञानेश्वर बेलदार. आज आमच्या शेतात चार पाच दिवसापासून जे गावात अ, जुनी शेमळी येथे डुक्कर सोडले गेलेले आहेत, त्यांनी चार ते पाच दिवसापासून शेतात येऊन खूप नुकसान केलेले आहे. एका एकरावर आम्ही मका लावला असताना आसमानी संकट, सुलतानी संकट, त्याच्यात आता हे गावात जे पाळीव डुक्कर सोडलेले आहे, त्यांनी सोडलेले आहे, ज्या लोकांनी सोडलेले आहे त्यांच्यामुळे आज आमच्या आठ ते दहा गुंठा या क्षेत्रावरील मका पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे. तर या मक्याचं जे काही नुकसान झालेलं असेल ते समोरच्यांनी करून द्यावे. हे नुकसान आज आमचं जेवढं उत्पन्न येतं त्याच्यापेक्षा उत्पन्नात तेवढी घट होईल उत्पन्नात आणि त्यामुळे खूप मोठं नुकसान होणार आहे. तरी सदरच्यांनी ही नोंद घेऊन आमचं नुकसान भरपाईसाठी काहीतरी प्रयत्न करावे.